राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केलाय, तर अनेक नेते भाजपाच्या वाटेवर आहेत. नाशिक उबाठाचे युवा शिवसेना जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या युवा जिल्हा प्रमुखांनी प्रवेश केल्याने भाजपाची युवा मोर्चाची ताकद वाढायला मदत होणार आहे, तर बसलेल्या या धक्क्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेची ताकद कमी होणार आहे. बाळकृष्ण शिरसाट यांच्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे त्र्यंबक कोंबडे यांनीही पक्षप्रवेश करून पाथर्डीतून धक्का दिला आहे. पुढील काळातही शिरसाट यांच्याबरोबर युवा सेनेचे कोणते पदाधिकारी त्यांच्यासोबत जातील, तसे ते भाजपमध्ये आल्यावर त्यांना कोणती मोठी जबाबदारी मिळते हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रवेश केलेला आहे. निश्चित शिवसेनेमध्ये अतिशय चांगली मला संधी दिली, निश्चित चांगलं काम करण्याची संधी मिळाली. पण प्रभागाच्या पाणी, रस्ते, लाईट या समस्या जर बघितल्या तर प्रभाग क्रमांक एकतीसला सत्तेशिवाय पर्याय नाही, कारण की प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये सगळे रस्ते, लाईट, सर्व प्रकारच्या समस्या आहेत, तर त्याच्यात सत्ता असल्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे. त्यामुळे प्रभागाच्या विकासासाठीच मी हा निर्णय घेतलेला आहे. निश्चित मला बीजेपीमध्ये निश्चित एक विकास काम करण्याची संधी त्या ठिकाणी निर्माण होईल.
मागील पंचवार्षिकपासून शिरसाट यांनी पाथर्डी पंचक्रोशीतून उबाठासाठी चांगलं काम केलेलं असून त्या बळावर त्यांनी आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक सामाजिक कामे करताना त्यांनी आंदोलने, मोर्चे काढले आहेत. अनेक प्रश्नांना वाचा फोडून सामाजिक काम वाढवलेलं आहे. झालेल्या लोकसभेमध्ये त्यांनी चांगलं काम केलंय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था मनपाच्या निवडणुकीसाठी शिरसाट प्रभाग एकतीस मधून इच्छुक असून त्यांच्या भाजप प्रवेशामुळे प्रभागातील भाजपमधील गणितही बदलणार आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.